नमस्कार. दिव्यांग तरुणाला उदरनिर्वाहासाठी उभारून दिला उद्योग. छत्रपती संभाजीनगर, सांजवार्ता ब्युरो. आजकाल लग्न सोहळे मोठ्या थाटामाटात होतात. असाच एक लग्न सोहळा काटे काळे परिवारात मोठ्या थाटात रविवारी पार पडला. परंतु या लग्न सोहळ्यापेक्षा चर्चा सुरू आहे ती त्यांच्या सामाजिक कार्याची. काटे कुटुंबियांनी दोन्ही हात नसलेल्या चौरगीनाथ लोखंडे यांचा उदरनिर्वाह चालवावा यासाठी द्रोण तयार करणारी 1.5 लाख रुपये किमतीची मशीन भेट दिली. काटेंचे व्याही ज्येष्ठ विधितज्ज्ञ अजित काळे यांनी शेतकऱ्यांना प्रति एक सामाजिक बांधिलकी म्हणून आत्मग्रस्त शेतकऱ्यांसाठी 1.5 लाख रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये जमा केले. काटे काळे कुटुंबियांनी केलेल्या सामाजिक कार्याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. दिव्यांगांसाठी काम करणारे सामाजिक कार्यकर्ते तसेच एसटीच्या विभागीय कार्यालयातील लिपिक नवनाथ बोकडे यांच्या प्रयत्नाने या सामाजिक कार्य घडून आले. बोकडे यांना सामाजिक कार्यात रुची असल्यामुळे त्यांनी काटे आणि काळे यांना लग्न सोहळ्यानिमित्त मदतीचा प्रस्ताव मांडला. दोन्ही कुटुंबियांनी तत्काळ होकार देत सामाजिक कार्य करून मदत केली. विशेष म्हणजे काटे आणि काळे कुटुंबियामध्ये लग्न सोहळा पार पडला त्यावेळी हे सामाजिक कार्य पार पडले. इतरांसाठीही जगावे हीच खरी माणुसकी. आपण आपल्यासाठी जगतो, परंतु इतरांसाठीही जगावे हीच खरी माणुसकी आहे. सामाजिक कार्य करत नाही तेच सर्वात मोठे पुण्याईचे काम आहे. त्यामुळे आम्ही दिव्यांग तरुणाला रोजगार मिळावा यासाठी मदत केली. तसेच आमचे व्याही काळे यांनी शेतकऱ्यांना मदत केली. आमचे मदत कार्य सुरूच भविष्यातही सुरूच राहील. लग्न सोहळ्यात लाखोंची उधळपट्टी होते, त्यात काही नवीन नाही, परंतु सामाजिक भान ही काही मोजक्याच मंडळींना असते. Doctor DS काटे. धन्यवाद.